नगरमध्ये पैगंबर जयंती मिरवणुकीचा महत्त्वाचा निर्णय. पैगंबर जयंतीनिमित्त अहिल्यानगर जिल्ह्यात पोलीस प्रशासन व पैगंबर जयंती समिती पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत पाच सप्टेंबर रोजी पैगंबर जयंतीची मिरवणूक व सहा सप्टेंबर रोजी गणेश विसर्जन मिरवणूक सलग येत असल्याने कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने अडचणी निर्माण होऊ शकतात, असा मुद्दा उपस्थित करण्यात आला. समाजातील शांतता व ऐक्य टिकून राहावे यासाठी पैगंबर जयंती समितीने पुढाकार घेत पाच सप्टेंबरऐवजी आठ सप्टेंबर रोजी मिरवणूक काढण्याचा निर्णय घेतला आहे. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी आठ सप्टेंबरला शासकीय सुट्टी जाहीर करावी, अशी मागणी समितीकडून करण्यात आली आहे. पोलीस प्रशासनाने देखील परिस्थिती सुरळीत राहावी यासाठी आवश्यक ती सर्व तयारी केल्याचे स्पष्ट केले आहे. बैठकीनंतर पोलीस उपविभागीय अधिकारी यांनी माहिती देताना सांगितले की दोन्ही धार्मिक उत्सव सदहृदयपूर्ण वातावरणात पार पडावेत यासाठी पोलीस सतर्क राहतील.
ओके सर.
अहिल्यानगर पोलीस प्रशासन व ईद ए मिलाद उत्सव समिती यांच्यामध्ये आज झालेल्या मीटिंगमध्ये पाच तारखेचा ईद ए मिलादचा उत्सव मिरवणूक ही पाच तारखेऐवजी आठ तारखेला करण्याची चर्चा झालेली आहे. त्यावरती एकमत झालेलं आहे.
शहरातले प्रमुख लोकांचा एक मीटिंग झाली. ईद मिलादुन नबीचे पाच तारीख के जे आपला हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का जे ये मनाते हम, वो पाच तारीख को आया है और छः तारीख को मिरवणूक, गणपती मिरवणूक होती. म्हणजे शहरातले बरेच लोकांना बोलून एक शांतता आणि पोलीस डिपार्टमेंटचा आणि आपला शहरातले प्रमुख लोक, एक पट्टीदाराचे जे प्रमुख लोक आहे अब्दुल कादर, त्यांचे समजा साथीदार लोक मिळून एक निर्णय घेतला की आपल्या ये टाइमवर म्हणजे आता पाच तारीखला आपला ईद मिलाद नबी, सहा तारीखला गणेश मिरवणूक असतं विसर्जन म्हणून, त्यामुळे आपल्या मिरवणूक आणि ते मिरवणूकमध्ये शांततेने जायला पाहिजे. त्यामुळे आपली मिरवणूकमध्ये ते रास्ता भेटणार आहे. एकच दिवसात एकच रास्ता हे असतं. त्यामुळे आम्ही समजा मिळून आठ तारीखला ईद मिलादुन नबीचा हा प्रोग्राम तय केला आणि डिक्लेअर केला. एक खेळीमेळी वातावरण, शासकीय लोकांचा, पोलीस डिपार्टमेंटचा मनापासून आभार. ते लोक ते टाइमवर आपले बरोबर समजे समाज से लोग आलेले हैं. इथं खलील भाई है, डॉक्टर साहब है, हमारे जरी वाले साहब है और सब लोग झंडी गेट के उधर के सब लोग आकर इस मजमे को एक अच्छी तरह से रौनक दे और शांतता से अपने मिरोनिक और अपना जो छोटे बच्चे रहते हैं मिरोनिक में और सब शांत और आराम के साथ में ये जुलूस मनाया जाएगा. और ये हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का पंद्रहवा पंद्रह सौ साल का अरसा हुआ है और ये त्यौहार अपने को धूमधाम से मनाया जा रहा है. इसलिए आप लोगों से इल्तिजा है कि जुलूस में सब लोग शामिल हो और शांतता से आप ये मिरवणूक और ये जलसा होए, ऐसी मैं सब लोगों से इल्तिजा करता हूँ. शुक्रिया.
आज अहमदनगर शहर, सध्याचं अहिल्यानगर, ह्या शहरामध्ये नगर शहरातल्या झेंडा उत्सव कमिटी व मोहरम उत्सव कमिटीचे संयुक्त विद्यमानाने जे पदाधिकारी आहेत, त्या पदाधिकाऱ्यांची व नगर शहरातल्या तरुणांची, निरनिराळ्या पक्षात काम करणारे, निरनिराळ्या मोहल्ल्यामध्ये काम करणारे ते सगळे लोक जमले. इथं जमल्यानंतर दोन चार पाच मिटिंगा झाल्या आणि मिटिंगा झाल्यानंतर मुस्लिम समाजाने स्वतःहून निर्णय घेतला. हे निर्णय घ्यायला कोणी लावलेलं नाहीये. आमचं शहर व आमचा जिल्हा शांत राहावा म्हणून आम्ही घेतलेला निर्णय येते.
आराम आराम.
स्वतःहून निर्णय घेतला आणि आम्ही निर्णय असं घेतलं की झेंडा ईद आम्ही पाच ऐवजी आठ तारखेला साजरा करणार आहे. पण आठ तारखेला साजरा करत असताना आमची जी शासनाकडे जी डिमांड आहे, आमचं म्हणणं असं आहे की आठ तारखेला बारा वाजूस्तर जे पारंपरिक वाद्य असतात, तिथं वाद्य तर नाही, तकरीचा कार्यक्रम होत असतो बारा वाजूस्तर, त्याची परवानगी कलेक्टर साहेबांनी, पोलीस डिपार्टमेंटने आम्हाला घेऊन द्यावी व जी कलेक्टर डिक्लेअर्ड सुट्टी आहे ईद ए मिलादुन नबीची, ती पाच ऐवजी आठला मिळावी, जेणेकरून नगर शहरातले व जिल्ह्यातले बाहेरगावचे सगळे लोक, शाळकरी मुलं त्याच्यात सामील होतील आणि हे जे डिक्लेरेशन नगर शहरातून झालंय ती संपूर्ण जिल्ह्यामध्ये करण्यात यावं अशी आमची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बोलो.
आज
हाँ, मराठी में.
कोतवाली पुलिस स्टेशन में एक बहुत अहम मीटिंग हुई, जिसमें ईद मिलाद के ताल्लुक से पिछले दो तीन मीटिंग हुए थे, किसी भी तरह का फैसला नहीं नहीं हुआ था. लेकिन आज एडिशनल साहब के मौजूदगी में और समाज के सारे प्रतिष्ठित लोगों ने और हमारे हाजी करीम साहब, उंडेकरी साहब, खलील भाई और हमारे डॉक्टर परवेज़, आजिम राजे, अल्तमस जरीवाले, शानू भाई, कासिम भाई और सारे कमेटी के हमारे मोहल्ले मोहम्मद हाजी साहब, हमारे ज़हीर भाई, इन सब ने एक तरफा मशवरा करके ये तय करे और हमारे शहर के उलमा इकराम, इन सब ने एक तय किया कि जैसा कि पिछले दो साल से हमको आगे लेना पड़ा था, उसी तरह इस साल भी वही रूट रहने की वजह से और हमारा हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम का ये पंद्रह सौ साल पंद्रह सौ साल पूरे हो रहे हैं, तो ये फेस्टिवल जो है, ये ईद जो है, हर साल से भी बेहतर से बेहतर की जाए, अच्छी से अच्छी रोशनाई हो, अच्छे से अच्छा डेकोरेशन हो और प्रोग्राम में किसी भी तरह की कोई भी अनबन ना हो.
अरे आओ इधर.
इस सारी चीज़ों को मद्देनज़र रखते हुए पाँच तारीख के अलावा ये जो जुलूस है, सिर्फ जुलूस जो है आठ तारीख को निकलेगा.
पाँच तारीख को अपने अपने घरों में फातिहा खानी.
जैसे हर साल ईद मिलाद का जुलूस होता है, उसी तरह ये जुलूस आठ अगस्त दो हज़ार पच्चीस को निकाला जाएगा.
पाँच तारीख.
अपने घर में फातिहा खानी, रोशनाई, मोहल्ले मोहल्ले में.
और ईद मिलाद का जो फातिहा खानी, रोशनाई, ये सारी जो चीज़ें हैं, हमारी दरूद की महफिल, ये जो सारी चीज़ें हैं वो पाँच तारीख को ही होंगी, लेकिन जुलूस जो है वो आठ तारीख को मनाया जाएगा.
ईद के दिन चलो, व्हेरी गुड, ठीक बस.
अस्सलाम वालेकुम.